तर आई तिकडे घावणे बनवते आणि आज आपण बनवतोय घावणे आणि चटणी.
खय यो तुमका काय सांगतोय, ह्यो ना हापूस आंबो असा, त्याच्यामुळे जरा मोठं काढताना जरा विचार करूचा लागतो.
आता ड्रायव्हर चेंज झालेत. <laughs> बरा, एक नंबर.
भारी एक नंबर. छान मस्त आली.
चटणी कशी झाली आहे? नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रेसिपी बघायला मिळणार आहे, कोकणातील एक पारंपरिक पदार्थ घावणे आणि चटणी. तर सासू आणि सून दोघी मिळून हा पदार्थ बनवणार आहेत. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्यासोबत आई आहे आणि आज आपण काय बनवतोय?
घावणे बनवतलो आज.
घावणे आणि चटणी. तर त्याच्यासाठी हे तांदूळ घेतलेत.
रात्री भिजत घातलेले तांदूळ
हे तांदूळ रात्री भिजत घातले होते.
भिजत टाक. ते आता मिक्सराक लावतले.
ओके, तर आता मिक्सरला लावायचे आहेत.
हम्म. हम्म.
रात्रभर भिजत ठेवले ना?
हो
रात्रभर भिजत ठेवलेले. आता मिक्सरला लावून घावणे बनवायला सुरुवात ना?
हो, आता आधी मिक्सराक लावतोय आणि मग त्याचा पीठ करायचा आणि मिक्सरला लावाय आणि करायचं घावणे.
ओके, हां, ओके, चला पुढची प्रोसेस बघूया. मिक्सरमध्ये पाणी टाकायचं. झाला, वाह, रेडी. तर हे आपले बॅटर तयार आहे. अजून थोडेसे तांदूळ बाकी आहेत. किती पातळ आहे बघा. एवढाच ठेवायचा ना?
जरा टाकू काय गरम पाणी आणि मीठ मीठ टाकूचा अजून.
अच्छा, ओके. गरम पाणी आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं. गरम पाणी कशासाठी?
नरम येतात घावणे लुसलुसीत.
हां, गरम पाणी. हा आमचा बोका आहे. ए, खूप चालू आहे हा, दिसतो तसं नाही आहे. हा झोपतो कुठे माहिती आहे? या साईडला वरती, तिकडे. ऊन आलं ना की वरती जाऊन झोपतो. हो की नाही? हा चालू, चुप, चालला आता फिरायला. <laughs> ए बोका जा. तर आता आईने चुलीवरती बिडं ठेवलंय आणि हातात काय?
ह्या केळीचं
केळीचं दंडारो पानाचं.
त्याका आता हे तेल लावायचं
तर त्याने तेल लावणार आहे. हे बघा, अशा प्रकारे.
चला आता घावणे करूक सुरुवात ना.
तुला तापान चालू.
हम्म
जराशी भाकरी सारखीच लागली, सारखीच लागली, जरासा लागला आता.
वाकडा लेवल करून घेता आई. पहिलो घावनो भिड्यावर.
काय तो तिथं खाऊ न किती हा जवळपास
<laughs> तर आई तिकडे घावणे बनवते आणि आज आपण बनवतोय घावणे आणि चटणी. तर आपल्यासोबत आहे आरुश्री आणि या साईडला आता चटणी बनवणार आहे.
आई घावणे बनवतात आणि मी चटणी बनवते.
कसली चटणी बनवणार आहे?
खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी. त्याच्यासाठी नारळ फोडते. कुठलं
हो.
पाणी नाही वाटतं त्याच्यात, का असं?
आजकालचे सगळे नारळ ना
त्या गरमी
हे सुकले, ओले नाही तरी आवाज येत होते.
अरे हा
असं काय झालं?
गरमी ते गरमी गरमीच झाली आहे, त्यामुळे काय पाणी
<laughs> गुडगुडा. <laughs>
आता
बिणी
आता काय, वाह, हे बघा. आता काय करूचा पुढे?
चटणी बनवायची खोबरं किसून.
किसून.
हा.
ओके, पहिलो घावनो तयार झालो.
तयार झाली.
तर या केळीच्या दांड्याऱ्यान मस्तपैकी तेल लागतं ना.
दांडाऱ्यानेच लावतो, कांद्यान हात धागाव हात धगावता तो ह्यांना आता हातात धरूच बरं, लांबचे लांब धरलं काय झालं.
कांद्यान पण लावतात ना कोण कोण? हा, दांडारो लांब असता. येस, चला पुढचो घावनो.
चार कर थोडे करतो, बाकी ठेवून देतो, दुपारी करू गावचे.
हम्म, खूप आहे ना पीठ.
हो, इतक्या करी तर दूध वाढत नाही बाबा.
<laughs> चला वन टेक मध्ये.
निदान तर बरं लागलं, हातात लागलं आली
हा ना,
वाकडा तिकडं नाही लागला,
वाकडा लागला काय एका साईडीक जातो.
जाड होतं त्याच्यासाठी, त्याच्यामुळे पातळ होतं.
हम्म, आग पण मस्त भेटता.
आगी लाकडं पेटतच भारी.
हा ना. घावण्यांबरोबर काय बरा लागता, चाय की?
चाय वांगडा खातं, चटणी बरोबर खातं नाही बाबा, रसा वांगडा खातं.
तर आज आपण घावणे आणि चटणी बनवतो. चाय बरोबर पण भारी लागतात, पण मागच्या वेळी मी चाय बरोबर खाल्लंय.
खापुरते चार बनवतले, बाकीचं ठेवून देतले, दुपारी करू गावची सवडी नाही बाबा.
तर चटणी बनवायला सुरुवात झाली आहे. खोबरं किसते. तर खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी काय काय लागतं?
खोबरं, खोबरं तर मेन असा, आणि लसूण, लसूणचे चार पाकळे आणि आलं आणि मिरची
खोबरा, हम्म हा
मीठ.
आणि मीठ टाकायचं चवीपुरतं.
आणि मीठ. ओके,
आणि आपण त्याच्यामध्ये अजून एक पदार्थ टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये चटणी एकदम अशी भारी जाते.
सिक्रेट हा.
हा, ते पण सांगते.
ओके, नंतर सांगते ना.
हम्म.
सगळ्यात आधी खोबरं किसून घेते आणि या साईडला आई घावणे बनवते. ॲट अ टाइम दोन काम. आगे
एकट्याकच सगळा बनवूचा लागा. आता दोघांना दुसऱ्या बघत बनवतो म्हणून पटकन होता.
हा ना, सोप्या पडला.
म्हणजे हम्म. एकटाच करीत होतो सगळा दोन कामा.
हम्म
आता एक करूचा लागतो माका, एक करणारा इला दुसरा काम, त्यामुळे आता एकच काम करते मी.
हम्म येस. chulivarche ghavne, वाह मस्तच. लसणीचे किती पाकळी लागतले?
चार पाचच लागतात, जास्त नाही.
चार पाच.
हम्म.
पण त्या दिवशी आपण रीलसाठी सोललेलं होती, संपली.
मध्ये काय अजूनपर्यंत रवतली आहे का त्याच्या त्याच्यानंतर किती काय काय बनवलं आपण?
<laughs> हम्म
परत बसताय सोलो.
नाही, परत नको. त्या दिवशी रीलच्या नादात किती सोललंय बघितलं. चला, चटणी पण बनते.
बस झालं एवढंसं चालू.
सगळं साहित्य रेडी करून झालंय.
आता ह्याच्यामध्ये फक्त मीठ टाकूचं असं, त्यानंतर मिक्सरमध्ये टाकूयात आपण.
अच्छा, ओके.
आणि आपल्या अजून
मिरच्या किती घेतलं?
असे प्रमाणानुसार घेतलं आहे, तीन मिरची घेतलं आहे, अर्ध वळच घेतलं आहे.
अच्छा, नारळ अर्धा ओळा ना. ओके, त्याच्यासाठी दोन तीन मिरच्या, थोडंसं आलं आणि पाच सहा लसूण.
येते.
हां, आणि त्याच्यात अजून एक पदार्थ टाकूचा, तो चला आता तुमका दाखवते.
ओके,
आज काय झालं माहिती आहे, म्हणजे काल आम्ही रात्री हे घेतलेलो, काय घावण्याक तांदूळ भिजत घातलो, पण सकाळी उठलो आणि लाईटच गेली.
घावणे.
म्हणून काय केलं मी आज पोहे बनवले.
ओके, कांदे पोहे.
पोहे बनवले आणि त्याच्यानंतर लगेच लाईट गेली, म्हणजे तांदूळ भिजत घातलेले होते ना, मग म्हटलं परत मग ते बनवून घालू घावणे.
लगेच आता. ओके ओके,
चला आता ते हे दाखवते, चटणी बनवायचं आता आपण.
सिक्रेट मसालो, सॉरी काय आता सिक्रेट काहीतरी.
मसाला नाही, चला ह्याच सीझन मध्ये भेटता पण तू आता.
ओके, इकडे काय शोधू केलं बाहेर?
कैरी घालूच्या मग मस्त चटणी मस्त जाता.
अच्छा, कैरीची चटणी.
हा
ओके, ते बघा छोटे छोटे आंबे लागलेत. पण तुका गावतो खय
काटेन घालते.
काठीन. हे बघ खालती पडलेत बरेच ना, पण खालचे नको आपल्याक.
छोटोच काढ. खंयच जाम. हा जाम पण लागले आपले. हा पण हे सगळे हे येऊन खातात माहिती आहे गरुडा. हे बघा पूर्ण तयार नाही झाले आहेत अजून, वरती झाले आहेत कुठे कुठे. ए तो बघ कोण बसलो हा, दिसलो त्याच्या अंगावरती पानं टाकतोस गो बिचाऱ्याच्या.
कुठे
तर हा आमचा बोका आहे. ए ए ए ए थांब थांब थांब, जाऊ नको, थांब थांब, एका दाखवतोय आधी आमचो शरारती बोका, जो आता तुमका सभ्य वाटता पण तो सभ्य नाही.
खयचो काढू,
दाखव रे. हा याव. <laughs>
खयचो काढू,
तो तो काढ छोटो,
कुठे?
एका बसान दे जाऊन.
यो
हा जास्त मोठो कशा गो
छोटूसच हो आपल्या. आणि हय यो तुमका काय सांगतोय, ह्यो ना हापूस आंबो असा, त्याच्यामुळे जरा मोठं काढताना जरा विचार करता लागतो म्हणून छोटच काढतो.
मी काढू. हम्म
रायवळ असतो ना तर मी खयचो पण काढलं असतो, मोठं तर मोठं. हापूस आंबो ना,
हापूस आंबो खूप
हापूस आंबो चटणीत वापरतो.
कॅच घेऊ का मी?
हा जमतली का?
बघूया गावता का. डिंक पाडू नको, पाडव.
असं मारतोय
हा तसं मार. एवढे हळू मारलंस तर काय पडतला?
काहीतरी दुसराच पडलाय बघा.
छोटो पडलो, येऊ नको.
शी बाबा, ह्यो भेटलो असतो तर मोठा हापूस आंबो.
चल तो पाडव, तो पाडव. आणि एवढे हळू नको पाडू, जोरात मार तर बरोबर तुटतो. अरे देटावर मार, त्याच्यावर मारू नको.
एक दोन तीन. काय का माका माका धरा तुम्ही.
शे तुका नाही जमाचा. धर मीच पाडवते आणि मीच कॅच घेते. झाला.
हा तिकडे नका पाडव. ओ अरे रे
नकावर पडलो.
काय नाही.
नख घुसला काय बरं त्याच्यात?
हा हे का असं चिरो पडलं. तर चला आता आपल्या आंबो भेटला.
ह्या बघ नख लागला माझा.
होय तो तुमचा न काय पण.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, हे लागला, ह्या बघ पडलो माझ्या, पडलो कॅच.
हा ह्या एक नख लागला तुमचा. तर आता आंब्याची चटणी.
हो बघ
ए खोड्या काय रे,
ते तुमका साधो वाटता पण साधो नाही, सोदो.
तुमच्यासारखंच असा.
दाखव. चलो फिरा. वा कैरी बघा.
पायरी छोटीशीच झाली अजून.
हम्म आता तयार होतात ते नुकते.
हम्म.
कैरी बघा पूर्ण घालतला.
हो आंबट आहे,
हा
नाही थोडीशीच.
आंबट आहे काही कलमाचे आंबे आंबट असते ते.
थोडीशीच. हम्म हापूस आहे तो, हापूस
हापूस फळांचो बापूस.
सगळ्यांचो. हम्म कैरीचे छोटे छोटे तुकडे करून नंतर सगळं मिश्रण मिक्सरला लावायचं आहे.
हम्म बस झाला.
बस झाला.
हम्म. आंबट झाली तर चटणी जास्त.
बाकीच्या आता लोणचा करूया.
हा,
हम्म. चला,
हे आता सगळं ना मिक्सरात लावून घ्यायचा.
ओके, मिक्सरला लावून घ्यायचंय.
आलं, लसूण, मिरची, हे कैरी,
आंबा, कैरी आणि खोबरं,
खोबरं. तर ना आपण ह्याच्यामध्ये थोडी हे टाकूया, कोथिंबीर.
कोथिंबीर ॲडिशनल होती काय?
ती लक्षात नाही ठेवली मला टाकू होती.
ओके, कोथिंबीर, कोथिंबीरने मस्त वास येतो.
कोथिंबीर. तर आपण चवीनुसार मीठ टाकायचं.
ओके, थोडासा मीठ आणि थोडासा पाणी. झाला,
हम्म. लई घट्ट येतं या थाकान.
बघूया. वा, मस्त हिरवी हिरवी दिसता.
मस्त आंबट झाली तरी.
<laughs> आंबा,
आंबा चटणी
कैरी.
कैरी. हम्म.
आता ड्रायव्हर चेंज झालेत. <laughs> चिपळूणीला चटणी बनवून झाली आहे आपली आणि आता घावणे कंप्लीट करते.
तुमका भूक लागली असेल ना आता?
हजार जा
मग सकाळपासून काय खाल्लं नाही
सकाळी त्यांका सकाळी सकाळी नाश्ता करूची सवय असा, अजून काय खाल्ला नाही, उशीर झालो.
जा घे ना करूची सवय घे. चल.
कारण आमच्या जवळ दोन दोन नाश्ता झाले लाईट गेल्यामुळे.
<laughs> आणि घाई झाली.
हा,
ॲक्च्युली व्हिडिओ बनवूचो नाही होतो लाईट गेल्यामुळे, पण अचानक लाईट आली आणि व्हिडिओ सुरुवात केली. अजून काय काय येतं तुका बनवूक?
काय ना पेटी भात येता फक्त ना.
होय, पेटी भात.
मग
काल बिर्याणी कोणी बनवली? <laughs>
ती अशी अपने आप बनली.
सकाळच्या नाश्त्याची सोय झाली आहे.
तुमका भूक लागली करून जा ना नाश्ता.
भूक लागली आहे, घेताय आता.
मग हम्म.
आता पुढचा प्लॅन काय आहे?
पुढचं प्लॅन का बागेत जाऊचा ना आता,
हां, काजूच्या बागेत जायचंय साफसफाई करायला.
थोडी साफसफाई करूक. आणि काजू सगळ्यांचे लागून झाले, साफसफाई वगैरे करून झाली आणि आमची अजून साफसफाई झाली नाही Because of you.
आम्ही मागे राहिलो. अरे किती कामं असतात बाकीची.
होय काय?
हम्म.
पटापट आता हे सगळे घावणे बनवून घेते, नंतर आपण लगेचच खायला जाऊ. चला, नाश्ता करायची वेळ झाली आहे. घावणे आणि चटणी. तूच आधी टेस्ट करून सांग माका गे, समजला? तर दरवेळी मी टेस्ट करतो, पण आज आई टेस्ट करून आपल्याला सांगणार आहे कशी झाली ती. काय गे, बरा?
भारी, एक नंबर.
एक नंबर.
छान लाग मस्त आली.
चटणी कशी झाली आहे? आंबट.
हम्म.
ओके. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील एक पारंपरिक पदार्थ बनवला, घावणे आणि चटणी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.